नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी इथे मनापासून स्वागत करतो. अगदी कानाकोपऱ्यातलं राजकारण मी लिहायचं, या राज्याच्या राजकीय वर्तुळाविषयी, राजकीय वातावरणाविषयी, नेमकं राजकारण काय आहे, कुठे कसं घडत आहे ते तुम्हाला सांगायचं. आणि मी ज्या लोकसभा मतदारसंघात वास्तव्याला आहे, गेले 36 वर्ष ज्या लोकसभा मतदारसंघात मी राहतो आहे, त्या उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाविषयी तुम्हाला नेमकी माहिती न देणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एखाद्या गावचा पोलीस पाटील असतो, गावातल्या चार पोरींना तो फिरवत असतो, पण त्याची उफाडी बायको मात्र गावच्या किंवा तिच्या घरी काम करणाऱ्या सालदार गड्याबरोबर फिरत असते. ते त्या पद्धतीचं हे घडलं असतं. मला ते मान्य नव्हतं, म्हणून आज हा विषय मी तुमच्यासमोर मांडतो आहे. नेमकं आमच्या या मतदारसंघात काय घडलं आहे, उज्ज्वल निकम शेवटी यांचं नाव का पुढे आलं, त्यावर मला नेमकं सांगायचं आहे. अगदी सुरुवातीला हा मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून मोहित कंबोज उर्फ मोहित भारतीय यांना लोकसभा लढवायची होती. कारण उघड होतं, हा मतदारसंघ अगदी सुरुवातीपासून भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे आणि तेथून पूनम महाजन निवडून आले आहेत. याआधी त्या 2-3 वेळा खासदार झाल्या आहेत. त्यामुळे या जागेवर इतर कुठल्याही पक्षाचा दावा नव्हता. भारतीय जनता पक्षाला उमेदवार द्यायचा होता. त्यासाठी फार पूर्वीपासून मोहित कंबोज प्रयत्नात होते, त्यांची तशी इच्छा होती. पण त्यांचे महागुरू म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यांनी मोहित कंबोज यांना विश्वासात घेत ही निवडणूक लढवू नका सांगितलं आणि पुढल्या क्षणी मोहित यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा विचार डोक्यातून काढून टाकला. अन्यथा या मतदारसंघातून मोहित कंबोज अगदी सहज निवडून आले असते. पण त्यानंतर मात्र नेमकी ही उमेदवारी कोणाला बहाल करायची त्यावर चर्चेची गुऱ्हाळं सतत सुरू होती आणि सरते शेवटी त्या ठिकाणी उज्ज्वल निकम यांचं नाव नक्की आणि निश्चित करण्यात आलं. अनेक नावांची चर्चा उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षातर्फे होत होती. म्हणजे स्वतः मोहित कंबोज भारतीय किंवा आशिष शेलार, आमदार पराग अळवणी, आमदार अमित साटम, त्यानंतर कंगना राणावत, माधुरी दीक्षित, त्यानंतर जावेद अहमद आणि उज्ज्वल निकम या पद्धतीच्या कितीतरी मान्यवरांची चर्चा उमेदवार म्हणून होत असताना त्यात माधुरी दीक्षितनं नकार कळवल्यानंतर थेट सलमान खान यांना देखील उमेदवारीबद्दल विचारण्यात आलं, पण त्यांनी देखील निवडणूक लढवण्यात असमर्थता दर्शवली. अर्थात साधारणतः एक 20 दिवसांपूर्वी जेव्हा जवळपास ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं नाव निश्चित करण्यात आलं, नक्की करण्यात आलं, तेव्हाच माझ्या पत्रकार मुलानं विक्रांत यानं अनिकेत निकम यांना फोन करून सांगितलं की तुझ्या बाबांचं नाव उमेदवार म्हणून जवळपास नक्की झालं आहे. अर्थात त्याची कल्पना नक्कीच अनिकेत किंवा निकम कुटुंबाला होती, पण त्यानं उलट आश्चर्य व्यक्त केलं. तो त्याच्या चतुराईचा भाग होता. मात्र आम्हाला हे नाव कळलं त्यावर नक्कीच निकम कुटुंबीय अवाक झालं असेल. मित्रांनो, आता एक आणखी महत्त्वाचा मुद्दा या लोकसभा मतदारसंघातला सांगतो. या लोकसभा मतदारसंघामध्ये तिघांविषयी आकर्षण आहे. त्यापैकी एक अर्थातच आमदार आशिष शेलार. आशिष शेलार हा आमच्या भागातला किंवा आमच्या या लोकसभा मतदारसंघातला एक मान्यवर लोकप्रिय नेता किंवा कोणालाही सहज उपलब्ध होणारा हा आमदार, त्यामुळे त्याची क्रेज आहे. त्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका नागपूरकराची आमच्या या लोकसभा मतदारसंघात प्रचंड क्रेज आहे. म्हणजे ज्या लोकसभा मतदारसंघाची क्रेज, आकर्षण उभ्या जगाला आहे, त्या मतदारसंघातल्या मतदारांना ज्या नागपूरकर नेत्याची क्रेज आहे, आकर्षण आहे, त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि तिसरे अर्थातच उज्ज्वल निकम.
निकमांच्या नावासभोवताली नक्कीच एक वेगळं वलय आहे, आकर्षण आहे आणि त्यामुळे ज्या तिघांविषयी आकर्षण आमच्या या मतदारसंघात आहे त्या मतदारसंघातल्या उज्ज्वल निकम यांचा उद्याचा विजय, उद्याचा निकाल आजच लागला आहे. ते नक्की विजयश्री खेचून आणणार आहेत आणि त्यांच्या या उमेदवारीसमोर विथ कॉन्फिडन्स मी तुम्हाला सांगतो आहे की वर्षा गायकवाड ह्या अगदीच लिंबू टिंबू आहेत. कारण तसाही वर्षा गायकवाड यांचा एक धारावी वगळता आमच्या या क्रेज असलेल्या मतदारसंघामध्ये अजिबात जनसंपर्क नाही, फारसा संबंध नाही किंवा त्यांना आमच्या या मतदारसंघातले मतदार फारसे ओळखतही नाहीत, किंबहुना अनेकांना वर्षा गायकवाड हे नाव देखील नक्की माहीत नाही. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ म्हणजे साधारणतः बांद्र्यापासून तर वर्सोवापर्यंत या मतदारसंघाविषयी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. या मतदारसंघामध्ये चित्रपट तारे अगदी दाटीवाटीनं राहतात, म्हणजे प्रत्येक इमारतीमध्ये सिनेमाशी संबंधित कोणीतरी राहतं. अगदी मी ज्या इमारतीमध्ये राहतो तिथे जेमतेम त्या 15 माळ्याच्या इमारतीमध्ये आम्ही 6 फॅमिलीज राहतो. त्यापैकी अनु मलिक आणि अजय कपूर दोघंही सिनेमाशी संबंधित. मित्रांनो, थोडक्यात काय तर हा मतदारसंघ फार वेगळ्या पद्धतीचा आहे. येथे वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांचा प्रभाव आहे, पगडा आहे. तेथे या मतदारसंघामध्ये ख्रिश्चन्स आहेत, मुस्लिम्स आहेत, बौद्ध धर्मी आहेत, अर्थातच हिंदू फार मोठ्या प्रमाणावर आहेत आणि नॉन मराठी तर जागोजाग येथे राहायला आहेत. मराठी तसे तुरळक आहेत, पण अगदीच त्यांची वस्ती नाही असा प्रकार नाही. आणि ज्या मतदारसंघाचं आकर्षण तुम्हा साऱ्यांना आहे, आपल्या राज्याला आहे, भारताला आहे, जगाला आहे, त्या मतदारसंघातला खासदार नेमका कोण त्याविषयी देखील नेमकी आणि नेहमीच मतदारांना किंवा जगातल्या मंडळींना उत्सुकता असते.
नेमकं ज्याच्या भोवती वलय आहे त्या उज्ज्वल निकम यांचं नाव नक्की झाल्यामुळे, निश्चित झाल्यामुळे त्या आकर्षणात भर पडली आहे. पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की हा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये अनेक मान्यवर नेते आहेत, पण त्या पलीकडे मला नाव घ्यावं लागेल आशिष शेलार यांचं. आशिष शेलार यांनी हा लोकसभा मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधला आहे. अर्थातच ते या मतदारसंघात, या लोकसभा मतदारसंघातले एक आमदार देखील आहेत. आणि जेव्हा कुठलीही निवडणूक आमच्या या लोकसभा मतदारसंघात असते, मग ती लोकसभेची असेल किंवा कुठल्याही आमदारकीची असेल, अगदी नगरसेवक पदाची असेल, त्या साऱ्या निवडणुका म्हणजे आशिष शेलार विरुद्ध विरोधक अशा असतात. कारण आशिष शेलार प्रत्येक निवडणुकीत हिरेरीनं व्यक्तिगत भाग घेतात, स्वतःचं प्रेस्टीज म्हणून त्याकडे बघतात आणि हमखास या भागातून आपले उमेदवार निवडून आणतात. त्यामुळे उज्ज्वल निकम यांना या लोकसभा मतदारसंघातून निवडून येणं फारसं कठीण नाही. दुसरा महत्त्वाचा भाग असा की वर्षा गायकवाड यांनी मंत्री असताना जे कमावलं ते खरं या लोकसभा मतदारसंघात ऐन निवडणुकीच्या वेळी खर्च करू नये. कारण वर्षा गायकवाड यांना कितीही धडपड केली तरी विजय अजिबात सोपा नाही. आमचा हा लोकसभा मतदारसंघ आम्हाला खरंच मनापासून आवडतो. सततचा झगमगाट, जुहू चौपाटी, अनेक पंचतारांकित हॉटेल्स, त्यानंतर डोमॅस्टिक इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि अर्थातच वेगवेगळ्या पद्धतीचं अगदी उच्च दर्जाचं शॉपिंग, खाण्यापिण्याची चंगळ, अनेक चांगल्या पद्धतीचे रेस्टॉरंट्स. त्यामुळे जगातली कुठलीही व्यक्ती किंवा मुंबईकर किंवा मुंबईबाहेरचे कोणीही या मुंबईत आल्यानंतर त्यांना हमखास आमच्या या मतदारसंघात यायला आवडतं, ज्याचा आम्हाला अभिमान वाटतो. पण ज्या उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाला फडणवीसांविषयी आकर्षण आहे, त्या फडणवीसांना मी आत्ता या व्हिडिओतून तेच सांगतो की एकदा तरी मतदानापूर्वी शक्यतो रविवारी सकाळी त्या जुहू चौपाटीला तुम्ही या. सारेच या भागातले राहणारे मतदार तुम्हाला अगदी आनंदानं भेटायला येतील.
अनेक नट्या देखील तिथे उड्या घेतील. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मला असं वाटतं की पूनम महाजन यांनी मागली लोकसभा लढवली, त्या निवडून आल्या आणि त्यानंतरच त्यांचा खासदार होण्यातला इंटरेस्ट जवळपास संपला होता, कारण त्यांची भूमिका गेल्या 5 वर्षांमध्ये जादूगार PC सरकार पद्धतीची होती. म्हणजे त्या कधीतरी प्रकट व्हायच्या, पुन्हा एखाद्या बुवा बाबासारख्या गायब व्हायच्या, कुठल्याही कार्यक्रमांना फारशी त्यांची उपस्थिती नसायची. पण आशिष शेलार त्यांचं हे गुप्त राहणं सांभाळून घ्यायचे. त्यामुळे आपल्या नावाची लोकसभेला उमेदवार म्हणून चर्चा होणार नाही याची नक्की कल्पना पूनम महाजन यांना आली होती. पण त्यांनी उमेदवारी मिळवताना कुठलीही गडबड केली नाही, उगाच आक्रमक भूमिका घेतली नाही. त्यामुळे तुम्हाला अगदी offtherecord सांगतो की जरी त्यांचं नाव या लोकसभेला उमेदवार म्हणून आलेलं नसलं तरीही पूनम महाजन यांना प्रमोदजींच्या या बेटीला, मुलीला, कन्येला विधान परिषदेवर घेण्याचं नक्की झालेलं आहे. आणि विधान परिषदेवर घेतल्यानंतर त्यांना मंत्रिमंडळात देखील स्थान दिल्या जाईल अशी माझी पक्की माहिती आहे. अर्थात पूनम महाजन यांनी ज्या पद्धतीनं शांत राहण्याची भूमिका घेतली ते कौतुकास्पद आहे. त्यांनी अगदी हिरिरीने प्रचारात भाग घ्यावा आणि उज्ज्वल निकम मताधिक्यानं कसं निवडून येतील त्याची काळजी घ्यावी. नेमकी काळजी वर्षा गायकवाड यांची वाटते आहे, कारण वर्षा गायकवाड यांचा पराभव निश्चित मानला जातो आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.